या सावलीत माझ्या विश्वाची माऊली ती, हृदयात मानवाच्या धम्मज्योत लावली ती. जग जिंकुनी झाले ते मित्र गौतमाचे. पिंपळाच्या पानावर पाहिले चित्र गौतमाचे, पिंपळाच्या.
गच्छामि. Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. मी खोटं बोलणार नाही, चहाडी चुगली करणार नाही, असे शिक्षापद ग्रहण करतो. Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Saraṇāgamanaṃ niṭṭhitaṃ. Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. मी जीवहिंसा करणार नाही असे शिक्षापद ग्रहण करतो. Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. मी
निमित्त सायुधंत गिरिमेखला उजित घोर ससेन मार. काय म्हटलं याच्यामध्ये? बाहू सहस्रमभिनिमित सायुधंतं गिरिमेखलं उजित घोर. गिरिमेखल नावाच्या हत्तीवर बसून आहे कोण? तो मार. भगवंत त्या बोधवृक्षाखाली बसेला बोधगयेमध्ये, पिंपळ बोधवृक्ष, आणि समोर तो हत्तीवर बसलेला मार, ज्याला एक हजार हात आहे. बाहू सहस्रमभिनिमित सायुधंतं गिरिमेखला उजित घोर ससेन मारं. कोण? माराचा सरसेनापती. कोणाचा?
माराचा सरसेना दानाति धम्म विधिना, त्या माराच्या सरसेनापतीला दानाच्या धर्मबलानं जिंकलं, मुनिवरानं.
हा कशा पद्धतीनं प्रचलित आणि प्रसारित झाला, फक्त ऐकण्याचा प्रयत्न करा. आणि तुम्ही जेवढं मन लावून ऐकसाल तेवढं समजणार. कारण एक प्रवचन असते मनोरंजनाचं आणि एक प्रवचन असते ऑपरेशन. काय असते? एक असते, इकडे लक्ष द्या, एक असते मनोरंजन आणि एक असते ऑपरेशन. मनोरंजन काही करता येते, काहीही बोलता येते आणि कुठून चाललं जाता येते लोकांच्या मेंटॅलिटीवर. आणि ऑपरेशन, ऑपरेशनच्या मधात उठता येणार नाही बरं. तुम्ही पाहिलं का कधी की एखादा व्यक्ती झोपलेला आहे, त्याचं पोट फाडलेलं आहे आणि तो म्हणते, अरे डॉक्टर साहेब माझा काही दैनाचा डब्बा राहिला ठेवायचा, मी येऊ का पाच मिनिटात दैनाचा डब्बा एक घेऊन? असं होते का? नाही होत ना. मग इथं प्रवचन ऐकल्याशिवाय जायचं नाही, तुम्ही एकीले बेकी लावता. काय ते भंतेजी काय सांगतात, म्हणजे पूर्ण तुम्ही ऐकत तर नाही, पण जे नसलं तुमच्या डोक्यात बसते आणि ते तुम्ही त्याचा प्रचार प्रसार करता. ओरिजिनल धम्म. आणि ओरिजिनल धम्म काय आहे? ज्या काळामध्ये जैन धर्म अस्तित्वात होता, बासष्ट पंथ अस्तित्वात होते, त्या काळामध्ये बुद्धांनी प्रचार करा कसा केला असेल हो? कसा केला असेल? आणि ते विरोधात ज्या काळामध्ये.